कसं झाले पिलू? छान लाग.
तिथं ठेव.
हा, तेवढी छोटी पाहिजे होती. हा, एवढं छान वाटलं असतं.
ती एकच होती कुठं तिथे
एकच होतं ग, म्हणलं की तिथं बघितली.
हाय. ही हा एवढी छान वाटत होती.
असं इथं ठेवतात चांगलं.
हा, इथं नाही, तिथं समोर.
इथे ठेवत असते असं बसले की लोकांना चांगलं असतं, फ्रेश वाटतं याला बघितलं.
ही लय मोठी झाली.
ही साडेपाचशेला, ही शंभरला.
ती छान वाटली त्यात.
चालतंय.
अगं इथं, अगं इथे एवढे एवढे छोटे छोटे ठेवायला लय मोठे मोठे दिसते ते. गणपती दिसत नाही इथं.
ते समय आता पण तिथं ठेवायला.
गणपती दिसत नाही.
दिसते की नाही दिसत आहे?
दिसते की गणपती काढ आता.
राहू दे, राहू दे.
चिमण्या मग इथून हे
वारे.
कोणाचं? हाय, नमस्कार. कसे आहेत? मजेत ना? आज आणायला गेले ते गणपती. आज गणपतीचं आगमन आहे आणि इथे मोदक त्यांनी बनवलेला आहे. मोदक बनवलेले आहे. बाहेर सजावट केली आहे. पिलू गेले आणायला. आता आणते ते थोड्याच वेळात. बाकी सगळं आवरून घेते आता. आता मी पण आवरलेले आहे.
कपाळाला लाव ह्याच्यात, त्याच्यात. आणि नंतर पायावर. आरती बाहेर आणणार नाही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
तुम्ही काय
अरे, अरे, अरे.
ती काढ ग परत परत काढ परत.
एक मिनिट. मोठा आणलाय की?
इकडचं काढ.
हा, ठेवा. छान होता का मागचं पानाच?
हम्म छान होतं.
अजून करणार होती, तुमचा फोन आला.
ती घाल फुल घाल, हराळी घाल. संजू पूजा करतो. लवकर संजू.
खरंच सोहमला करते.
सोहम या. हम्म. तिथं डोक्यावर एक फुल ठेवते, लाल फुल. पायावर एक ठेव. आता काय ग?
आता
सर्वांगी सुंदर कंठे जळके माळ मुक्ता फळाची गौरी कुमरा चंदनाची.
ओटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते व कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
म्हणजे तोवर अजून एकत्र असू का असं बसवत नसते ते म्हणलं. तुम्हाला आवडत असला विचारा बामणाला, बसवा म्हणलं, बसवत असेल.
पूजा आरती झाली गणपतीची. गणपतीचं आगमन झालेलं आहे घरामध्ये आणि खूप छान प्रसन्न वाटतंय आज. आणि आज आम्ही मिसळ पावचा बेत बनवलेला आहे आणि इथे चाललेला आहे स्वयंपाकची तयारी. आणि इथं बटाट्याची भाजी बनवलेली आहे. आता इथं आहे ना कुकरमध्ये मटकी शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर आता मी मिसळची भाजी करणार आहे. आता भाजी बनवून घेते. बटाटा शिजवून भाजी पण बनवलेली आहे. आता आमटी बनवून घेते. फक्त इथं वाटण करायचं आहे आता. आता दाखवते तुम्हाला. इथं आता मी मसाला भाजून घ्यायला लागले. इथं आता मसाला भाजायचं चाललेला आहे. गरमागरम मिसळ बनवायचं चाललंय. रेडी झालेला आहे मिसळ. हे बघा, मस्त असं मिसळ रेडी झालेले आहे. तरी पण खूप छान आले आहे. इथं भाजी बनवलेली आहे आता. आता मी देवाला निवेद लावून घेते, गणपती बाप्पाला. चला वाढून घेऊया. इथं पहिल्यांदा मी बटाट्याची भाजी घालून मिसळ पाव बनवलेला आहे. कशी लागते बघूयात नंतर. आधी देवाला दावून घेते. टेस्ट कशी लागते माहीत नाही, पहिल्यांदा बनवलेले आहे.
Bye bye.
इथं इथं रेडी झालेलं आहे आता. इथं आता मस मिसळ पाव रेडी झालेले आहे. दाखवते देवाला.
आनंदाचे रंग भरूया. संक्रांतीतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. आतापर्यंत सगळी सुखदुःख एकत्र शेअर केली आहेत ना आपण.
कसं झाले पिलू?
तुला जे वाटतंय ते बोल ना.
छान लागाले, आवडते ना?
बोल ना माझ्याशी.
खावा मग. आमची पिलू खायला सुरुवात केलेली आहे आता मिसळ पाव.
सुखदुःख शेअर करता येतात,
हो ना पिलू?
पण सतत नकार मिळाल्यावर का वाटतं ना ते तुला नाही कळणार.
सावकाश खा. समोर ओढून घ्या ताट.
मला
कसं झालंय?
मला नेमकं काय म्हणायचंय ना हे हे मला शब्दात नाही सांगता येतंय.
हम्म खावा. कांदा बी खा तोंडीला. <laughs> कशी खाते?
मला नकार दिल्यावर काय तुला वाटतं ना, मला पण वाटतं की जाऊ दे ना,
अगं अगं. चला बाय.
माझ्यामुळे तुलाही त्रास नाही.